होळी रे होळी पुरणाची पोळी. होळीला घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, म्हणूनच आज आपण होळी विशेष तोंडात टाकताच विरघळणारी मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी करणार आहोत. पुरणपोळी मऊ लुसलुशीत होण्यासाठी काही महिला कणिक पाण्यामध्ये भिजवतात किंवा कणिक मळताना खूप असं तेल वापरतात, परंतु आज मी तुम्हाला या दोन्ही पद्धतीचा वापर न करता पुरणपोळीसाठी कणिक कशी भिजवावी ना हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. पुरण तयार करण्यासाठी कुकरमध्ये एक कप चणा डाळ घातलेली आहे. वजनी म्हणाल तर अडीचशे ग्रॅम. डाळीला पावडर लावलेली असते, त्यामुळे आपण एक ते दोन वेळा स्वच्छ पाण्याने ही डाळ धुवून घेऊयात. त्यामुळे डाळीला पावडर किंवा काही घाण असेल ना तर ती पूर्णपणे निघून जाईल. दोन वेळा स्वच्छ पाण्याने डाळ धुवून घेतल्यानंतर ज्या वाटीने डाळ घेतली ना त्या वाटीने तीन वाटी पाणी घालूयात. मी कटाची आमटी करणार आहे म्हणून त्यामध्ये तीन वाटी पाणी घातलेले आहे. आमच्या घरामध्ये सर्वांना कटाची आमटी खूप आवडते. तीन वाटी पाणी घालून झाल्यानंतर पुरणाला हलकासा पिवळसर रंग येण्यासाठी एक पाव चमचा हळद आणि डाळ छान मऊसर अशी शिजण्यासाठी त्यामध्ये अर्धा पळी तेल घालून घेऊयात. तुमच्याकडे वेळ असेल ना तर ही दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने डाळ धुवून घेतल्यानंतर एक पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजवून घेतली ना तरी देखील छान मऊसर असं डाळ शिजली जाते. आता कुकर गॅसवरती ठेवून मध्यम आचेवरती कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेऊयात. डाळ शिजताना थोडंसं पाणी कुकरमधून बाहेर येतं. आता ते पूर्ण कुकरवरती सांडू नये म्हणून अशा प्रकारची एक रिंग ठेवून घ्यावी. अशी रिंग ठेवल्यामुळे अजिबात कुकर हा घाण होत नाही. चारपेक्षा तुम्हाला एखादी शिट्टी कमी किंवा जास्त लागू शकते. एकीकडे डाळ शिजेपर्यंत आपण पुरणपोळीसाठी कणिक मळून घेऊयात. तर आज मी हळद टाकून कणिक मळणार आहे. तुम्हाला हळद घालायची नसेल ना तर हळद स्किप केली तरीही चालेल. अर्धी वाटी पाण्यामध्ये पाव चमचा हळद आणि थोडंसं मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पाण्यामध्ये हळद मिक्स करून घेतल्यामुळे व्यवस्थित एकसारखी कणकेला ती लागली जाते. आता त्यामध्ये आपण ज्या वाटीने चणा डाळ घेतली ना त्या वाटीने दोन वाटी चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घालून घेऊयात. जरा देखील मैद्याचा वापर न करता आज आपण फक्त गव्हाच्या पिठापासून या मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या करणार आहोत. आता पुरणपोळी छान मऊसर होण्यासाठी त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालूयात.
आता तूप घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडंसं पाणी टाकून ज्याप्रमाणे आपण चपातीला कणिक भिजवून घेतो ना त्याप्रकारे आपण ही कणिक भिजवून घेणार आहोत. सुरुवातीलाच कणिक खूप सैलसर मळण्याची अजिबात आवश्यकता नाही. आता तुम्ही म्हणाल चपातीपेक्षा पुरणपोळीला हलकीशी कणिक ही सैलसर लागते, परंतु सुरुवातीला पुरणपोळीसाठी कणिक सैलसर मळली ना, कणिक भिजल्यानंतर अजून ती सैल होते आणि त्यामुळेच अजिबात व्यवस्थित पुरणपोळी लाटता येत नाही. म्हणून मी सांगितल्याप्रमाणे चपातीसारखी कणिक मळून झाल्यानंतर हलकंसं तेल लावून आपण ही कणिक पंधरा मिनिटं भिजवून घेणार आहोत. यूट्यूबवर पहिल्यांदाच मी पुरणपोळीची कणिक कशी सैल करावी ना ह्याची एक अनोखी पद्धत दाखवणार आहे. फक्त दोन सेकंदामध्ये कणिक छान सैलसर होते. एका बाजूला कणिक भिजेपर्यंत या ठिकाणी मी कुकरच्या चार शिट्ट्या काढून हलकासा कुकर थंड झाल्यानंतर आता कुकरचे झाकण काढून घेते. तुम्हाला या ठिकाणी पाहून कळालंच असेल, रिंग ठेवल्यामुळे अजिबात कुकर हा पूर्णपणे घाण झालेला नाही. पुरण तयार करताना डाळ छान मऊसर शिजणे अत्यंत आवश्यक आहे. आता आपण शिजलेली डाळ पूर्णपणे नितळून घेऊयात. भांड्यावरती पुरणाची चाळण ठेवून आपण त्यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालून घेऊयात. डाळ नितळून घेतल्यानंतर खाली जे पाणी राहतं ना त्यापासून आज आपण कटाची झणझणीत अशी आमटी करणार आहोत. डाळीतील पाणी पूर्णपणे नितळून घेण्यासाठी अशा प्रकारे पुरणाच्या चाळणीमध्ये डाळ आपण पसरून घेऊयात. आता पुरणपोळी म्हटलं ना त्यासोबत कटाची आमटी तर झालीच पाहिजे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कटाच्या आमटीच्या रेसिपीची लिंक देत आहे, ती देखील तुम्ही जरूर पहा. तर डाळीमधील पाणी आपण पूर्णपणे नितळून घेऊयात. तर अशा प्रकारे दहा मिनिटांमध्ये डाळीतील पाणी पूर्णपणे नितळून घेतलेलं आहे. चला तर आता आपण डाळीला चटका देऊन घेऊयात. गॅसची आच मध्यम करून आता कढईमध्ये नितळून घेतलेली डाळ घालूयात. सुरुवातीला लगेच डाळीमध्ये गूळ न घालता दोन ते तीन मिनिटं आपण ही डाळ हलकीशी परतून घेणार आहोत, जेणेकरून डाळीमध्ये काही पाण्याचा अंश असेल ना तर तो पूर्णपणे कमी होईल. अशा प्रकारे डाळ दोन ते तीन मिनिटं परतून हलकीशी कोरडी करून घेतल्यानंतर ज्या वाटीने आपण डाळ घेतली ना त्या वाटीने एक वाटी गूळ घालूयात. आता या ठिकाणी मी गूळ सुरीने चिरून घेतलेला आहे. एक वाटी डाळीसाठी एक वाटी गूळ परफेक्ट गोडीचं प्रमाण आहे, परंतु गूळ तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. गूळ जसा जसा गरम होतो ना तस तसा तो वितळला जातो. तर ह्या ठिकाणी पहा, सुरुवातीपेक्षा हे मिश्रण ह्या ठिकाणी पातळ दिसत आहे ना.
खमंग असं पुरण भाजून घेतलं ना तर पुरणपोळी चवीला देखील खमंग अशी लागते. तर सुरुवातीपेक्षा या ठिकाणी पहा, हे मिश्रण तुम्हाला पातळसर झालेलं दिसत आहे ना, परंतु आता मध्यम आचेवरती दहा ते बारा मिनिटं आपण या पुरणाला छान चटका देऊन घेऊयात. तर जवळपास मी इथं कढईमध्ये पुरण घातल्यापासून ते आत्तापर्यंत पंधरा मिनिटे झालेली आहेत आणि पंधरा मिनिटांमध्ये पहा छानपैकी ते पुरण तयार झालेलं आहे ना. पुरण तयार झाल्यानंतर अशा प्रकारे खडा चमचा पुरणामध्ये स्थिर राहिला की समजायचं पुरणपोळीसाठी पुरण तयार झालेलं आहे. पुरण थोडासा हातावरती घेऊन त्याचा गोळा हाताला न चिटकता तयार झाला तरी समजायचं पुरण तयार झालेलं आहे. आता गॅस लगेच बंद करून त्यामध्ये छोटे दोन चमचे साजूक तूप आणि एक चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालणार आहोत. आता आपण त्यामध्ये तीन जिन्नस घातलेले आहे ना, त्यामुळे पुरणाला खूप छान टेस्ट येते. मला पुरणपोळीमध्ये जायफळ खूप आवडतं, त्यामुळे मी पुरणपोळीमध्ये जायफळ जरूर घालते. परंतु आमच्या गावी जायफळ न घालता सुंठ आणि त्यामध्ये बडीशेप पावडर घालतात, त्या देखील पुरणपोळ्या खायला खूप सुंदर अशा लागतात. तर अशा प्रकारे या ठिकाणी पुरणपोळीसाठी पुरण तर तयार झालेलंच आहे. चला तर आता गरम असतानाच आपण हे पुरण वाटून घेऊयात. डाळीला चटका दिल्यानंतर ती गरम असतानाच लगेच वाटून घ्यावं, कारण की डाळ थंड झाल्यानंतर वाटायला गेला ना तर हवी तशी अजिबात डाळ वाटली जात नाही आणि डाळ गरम असतानाच वाटली ना ती सहजतेने वाटली जाते. आता डाळ छान मऊसर शिजल्यामुळे अजिबात ह्यामध्ये अख्खी डाळ दिसत नाही. पुरणाच्या चाळणीऐवजी तुम्ही हे डाळ मिक्सरला वाटून घेऊन त्याचे पुरण तयार करून घेतले तरीही चालेल. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी मी पुरणपोळीसाठी पुरण तयार करून घेतलेले आहे. आता हे पुरण तुम्ही आठ दिवस एअर कंटेनर डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. पंधरा मिनिटांनंतर कणिक देखील छान मऊसर अशी भिजलेली आहे. आता हाताने पुरणपोळीसाठी कणिक न मळत बसता आज आपण एक जगातील सगळ्यात सोपी अशी ट्रिक वापरणार आहोत. तर आता आपण ही भिजवलेली कणिक मिक्सरच्या जारमध्ये घालून मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर कशी कणकेचे छोटे छोटे अशा प्रकारे मिक्सरच्या जारमध्ये तुकडे करून घालूयात. एकदम अशी डायरेक्ट कणिक अजिबात घालू नका, नाहीतर ती मिक्सरला व्यवस्थित अजिबात फिरली जात नाही. छोटे छोटे असे कणकेचे गोळे करून घातले ना तर एकसारखी अशी मिक्सरला फिरली जाते.
मी दाखवलेल्या ट्रिकने तुम्ही एकदा कणिक मिक्सरला फिरवून घेतली ना तर खूप जास्त वेळ कणिक मळत बसण्यात किंवा खूप सारं तेल वापरण्याची अजिबात आवश्यकता नाही. काही सेकंदामध्येच तुम्ही लोण्यासारखी पुरणपोळीसाठी कणिक तयार करून घेऊ शकता. आता छोटे छोटे गोळे करून घातल्यानंतर मिक्सर चालू बंद करून फक्त अर्धा सेकंद अशा प्रकारे ह्या ठिकाणी मी कणिक फिरवून घेतलेली आहे. तुम्हाला पाहून कळालंच असेल की ती लोण्यासारखी इथं पुरणपोळीची कणिक तयार झालेली आहे ना. तर अशाच प्रकारे मी ही कणिक तीन बॅचमध्ये मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता हातावरती थोडंसं तेल घेऊन फक्त ह्या कणकेचा गोळा करून घ्यावा. खूप जास्त अजिबात कणिक मळत बसण्याची आवश्यकता नाही. अशा प्रकारे तुम्ही कणिक मळून घेतली ना तर तुमच्या पोळ्या देखील अजिबात कुठे फुटणार देखील नाही आणि महत्त्वाचं म्हणजे दिवसभर देखील छान मऊ लुसलुशीत असे राहतील, अजिबात त्या वातड अशा होणार नाही. मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यामुळे कणकेला छान चिकटपणा देखील येतो आणि अजिबात मैद्याचा वापर करण्याची देखील आवश्यकता नाही. ह्या पद्धतीने कणिक मळून घेतली ना तर कधीच पुरणपोळी फुटणार नाही. आता पुरण पण तयार आहे आणि त्याचबरोबर कणिक देखील. चला तर आपण लगेच आता पुरणपोळी तयार करायला घेऊयात. पुरणपोळी करताना कणिक एक पट आणि कणकेच्या दुप्पट पुरण असायला हवे, तरच तुमची पोळी छान गुबगुबीत अशी होईल. पुरणपोळीचा उंडा करताना मधोमध हलकासा जाडसर आणि बाजूला पातळसर असा करून त्यामध्ये आपण जो पुरणाचा गोळा करून घेतलेला आहे ना तो घालून घेऊन मी व्हिडिओत दाखवले ना त्याप्रमाणे, ज्याप्रमाणे मोदक करतो ना त्याप्रमाणे अशा प्रकारे पुरणपोळीचा उंडा तयार करून घ्यावा आणि जे जास्तीचं पीठ आहे ना ते थोडंसं काढून घ्यावं. उंडा तयार करून झाल्यानंतर हाताला थोडंसं सुकं पीठ लावून हातावरशी थोडीशी हा उंडा फिरवून घेऊन आता आपण थोडंसं अजून सुकं पीठ लावून आलटून पलटून ही पुरणपोळी लाटून घेणार आहोत. पुरणपोळी लाटताना कधीही हलक्या हातानेच लाटून घ्यावी. चपातीसारखी अजिबात जोर लावून पुरणपोळी लाटू नये, नाहीतर पुरण हे पूर्णपणे बाहेर निघालं जातं. आणि पुरणपोळी लाटताना पुरणपोळीचे जे काठ आहेत ना ते पातळसर असे लाटून घ्यावेत. तर ह्या ठिकाणी तुम्हाला पाहून कळालंच असेल, अजिबात मैद्याचा वापर न करता देखील ह्या ठिकाणी ही पुरणपोळी लाटताना कुठे देखील फुटलेली नाही. तर अशाच प्रकारे मी या ठिकाणी तुम्हाला दुसरी देखील पुरणपोळी लाटून दाखवते. पुरणपोळी भाजताना गॅसची आच ही मध्यमच असावी. तव्यावरती थोडंसं आपण तेल घालून त्यावरती पुरणपोळी घालून घेऊयात. आता पुरणपोळीला वरून हलकेसे बुडबुडे जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत अजिबात पुरणपोळी पलटी करू नये. तसेच पहिल्यांदा पुरणपोळी पलटी करताना अजिबात कालत्याचा वापर न करता हाताच्या साहाय्यानेच पुरणपोळी पलटी करून घ्यावी, कारण की चपातीपेक्षा पुरणपोळी ही खूप नाजूक अशी असते. कालतं तुम्ही डायरेक्ट घातलं ना तर पुरणपोळी फाटू देखील शकते.
तर ह्या ठिकाणी पहा किती टमकन अशी पुरणपोळी फुगलेली आहे ना. आता आपण वरच्या बाजूला थोडंसं तेल लावून परत पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील खरपूस अशी पुरणपोळी भाजून घेऊयात. पुरणपोळी भाजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि हळद घातल्यामुळे पुरणपोळीला कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे ना. तर अशाच प्रकारे या ठिकाणी मी सर्व पुरणपोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर अशाच प्रकारे कणिक भिजवून तुम्ही देखील पुरणपोळी करून पहा आणि कशी झाली ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.